बालभारती कथा विश्व इरावती कर्वे यांची कथा इंग्लंडचा हिवाळा इरावती कर्वे एकोणावीसशे पाच ते एकोणावीसशे सत्तर मानव वंशशास्त्र समाजशास्त्र विषयातील संशोधिका ललित निबंधकार त्यांचा किनशिप ऑर्गनायझेशन इन इंडिया हा ग्रंथ जगनमान्यता पावलेला आहे तसेच परांजपे व्याख्यानमाला व हिंदूंची समाजरचना ही पुस्तके प्रकाशित आहेत भारतीय संस्कृती महाराष्ट्र समाज व संस्कृती महाभारत रामायण ग्रंथांचा समाजशास्त्रीय अभ्यास या विषयांशी निगडित असे लेखन त्यांनी प्रामुख्याने केले आहे मराठी लोकांचे संस्कृती आमची संस्कृती युगांत धर्म संस्कृती महाराष्ट्र एक अभ्यास हे त्यांचे महत्त्वाचे ग्रंथ परिपूर्ती भौरा गंगाजळ हे त्यांचे संग्रह प्रसिद्ध प्रस्तुतपाठात लेखिकेने अनुभवलेल्या इंग्लंडमधील हिवाळ्यांचे विलोभनीय वर्णन केले आहे प्रस्तुतपाठ भोवरा या पुस्तकातून घेतला आहे सप्टेंबर नंतर जवळजवळ रोज पाऊस पडायचा आणि माझ्या ओळखीचे सर्व लंडनवासी पावसाळा पावसाला शिव्या देत असायचे मला त्या पावसाची मोठी मोज वाटे वाटते चिखल नाही मजेदार गारवा आणि चार पाच मैल चालूनही थकवा नाही कोणी म्हणाले की तुम्ही कशा पावसाला कंटाळत नाही तर मी उत्तर देई की जगात कोठेतरी असा पाऊस पडतो व कायम हिरवेगार राहते याचे मला फार कौतुक वाटते नुसतं पाऊसच नाही इंग्लंडची सर्वच सृष्टी इकडच्या उलटी आपल्याकडे धुके म्हटले की काहीतरी मजेदार संवेदना मनात मनाला होते पावसाने धुवून काढलेले प्रसन्न आकाश सकाळची व संध्याकाळची पडू लागलेली थंडी व दहा मैल लांबचे दिसावे असे स्वच्छ वातावरण आणि त्यात काही थोडा वेळ मात्र राहणारा दृष्टीला चकवणारा धुक्यांचा पडदा असे आपल्याकडचे धुके सकाळी उठून पहावे तर महाबळेश्वरी किंवा सिंहगडावर खालील दरी धुक्याने भरलेली असते तेवढ्यात सूर्य उगव उगवा आणि त्या धुक्यांवर इंद्रधनुष्य उमटतात आणि इतस्तता पळून सूर्य वर आला की धुके पार नाहीसे होऊन गवताच्या पातीवरील अनंत दवबिंदू कोटी सूर्य प्रतिबिंबित करतात संध्याकाळी धुके पसरले तर तेही रात्र निवळली की नाहीसे होते व रात्रीचे आकाश सर्व ताऱ्यांनीशी चमकत असते पण इंग इंग्लंडचे पण इंग्लंडचे धुके म्हणजे अवरच असते आधी वर्षांचे दहा दिवससुद्धा आकाश निरभ्रण असते ते तिकडचे आकाश आपल्या आकाशाइतकेच उंच कधी वाटतच नाही कधी वरती पहा काळसर पांढुरके छत असे सर्व शहरावर घातलेले असते कोशावर चालणारे इंग्लंडमधले हजारो लहान मोठे कारखाने व कोशावर चालणाऱ्या इंग्लंडच्या घरातील लक्षावधी चुली रात्रंदिवस वातावरणात धूर ओकत असतात घरातही जरी अणवाणी चालले तरी पाय काळे होतात कुठल्याही झाडाला हात लावला तरी हात काळे होतात या धुरकट वातावरणात धुके पसरले म्हणजे एरवी डोळ्यांना न दिसणारे कोळशाचे कण जणू दृश्य होतात काळोख डोळ्याला दिसतो व हातात धरता येतो असे धुके वर्षातून एक दोनदा तरी लंडनवर पसरते पृथ्वीच्या भोवती हवेचे आवरण आहे व आपण त्या हवेच्या तळाशी आहोत या गोष्टी भूगोलाच्या पुस्तकात वाचल्या होत्या पण त्याचा प्रत्यक्ष अनुभव इंग्ल इंग्लंडच्या धुक्यात आला समुद्राच्या तळाशी असलेल्या जीवांना काय वाटत असेल त्यांची कल्पना येते या दुख्याने हा रिटर्न खाली बोटीवर बोटी, बोटी रस्त्यावर गाड्यांचे अपघात होतात मुले रस्ता चुकतात हिवाळ्यातले कित्येक अधिप्रकाशा इतपत उजेडाचा असतो या अर्धवट उजेडात प्रकाशाचा जसा अभाव तसा छायेचाही निरनिराळ्या उद्यानातून केवढाले पर्णहीन वृक्ष उभे असायचे पण एकाचीही सावली खालच्या हिरवळीवर पडायची नाही आपल्याकडे रखरखीत ऊन असते व त्याचबरोबर अगदी त्याला चिकटून सावली असते डांबरी रस्ता उन्हाने इतका चकाकतो की दृष्टी ठरत नाही पण प्रत्येक चालणारे माणूस व धावणारे वाहन आपल्या सावलीनिशी चालतात व धावतात असे असते दिव्यांच्या प्रत्येक खांबाची सावली त्यांच्या शेजारी लांब पसरलेली असते प्रत्येक वस्तूची एक बाजू पोळलेली आणि प्रकाशमान तर दुसरी बाजू छायेची व निवाऱ्याची असा विरोध सतत दिसतो आगगाडीतून प्रवास करताना बघावे उन्हाच्या वेळी टेलिग्रामच्या वा तारांवर बसना बसताना पक्षी नेमके खांबांची सावली पडलेली असेल तेथेच खांबाला चिकटून बसलेले आढळतात पायी चालणारी माणसे घराची सावली ज्या बाजूला पडली असेल त्या रस्त्यांच्या बाजूने चालतात झाडाखाली दाट चा काळ्या चंद्र चंद्रकळेवर लख प्रकाशांचे गोलगोल कळवसे सारखे चमकतात पण येथे सावली पडेल इतका लख प्रकाश महिनेच्या महिने पडत नाही एक दिवस मी या उद्यानातून त्या उद्यानात भटकत भटकत सेंट जेम्स बगीच्या पोहोचले व तळ्यातील पोहणाऱ्या पक्ष्यांकडे पाहत होते सगळीकडे मंदर उपेरी प्रकाश पडला होता एकाएकी मला चमत्कारिक वाटले की प्रकाश खालून वर फाकला आहे मी परत नीट भोवताली वर पाहिले खरेच आकाश निभ्राछातीत होते अगदी काळे जरी नसले तरी सूर्याचा माग मूस नव्हता खाली तळ्याच्या पाण्यावर व मधल्या दगडावर बर्फांचा पातळ थर साचला होता व त्यातून परावर्तन पाहून परावर्तन पाहून प्रकाश सर्वत्र फाकला होता यामुळे प्रकाश खालून वर गेल्यासारखा वाटला आणि विशिष्ट प्रकाशात सर्वच रंग आंधळी वाटतात कधी एखाद्या दिवशी सूर्यप्रकाश पडला व तोही वसंत ऋतूत फुलांनी बहरलेल्या ताटव्यांवरून व हिरव्या कुरणांवरून पडला म्हणजे रंगाने नटलेली सृष्टी डोळ्यांपुढे नाचते पण तरी येथल्या सृष्टीतले रंग व आपल्याकडच्या सृष्टीतील रंग यात फरक आहे येथे सर्वच रंग जरा मंद व सौम्य वाटतात जशा दाट छाया पण आपापल्या भडकपणाने उठून न दिसता एकमेकांना पूरक अशा भासतात